नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहे. तर आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. तर इथे मी जायफळ, वेलची आणि थोडंसं केसर घेतलेलं आहे, मीठ, तूप, नारळाचा चव घेतलेला आहे इथे आणि गूळ घेतलेला आहे. इथे मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि ह्या नारळाचा चव आपण ह्याच्यामध्ये पिसून घेतलेला आहे मी बारीक एकदम मस्त तुपात असं एकदम त्याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत परतून घ्यायचे. आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे तर म्हटलं चला आज तळणीचे मोदक बनवूया. ह्याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे मी वेलची, जायफळ आणि थोडंसं केसर मिक्स करून टाकले त्याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ. हे सगळे एकत्र मिक्स करूया आपण. चांगलं परतून घ्यायचं, त्याचा कलर चेंज होईपर्यंत एकदम. हे बघा, असं मस्त आपलं एकदम सारण छान तयार झालेलं आहे. खमंग असा वास येतोय मस्त याचा. आहे बघा, इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि आपले मोदक एकसारखे दिसले पाहिजेत म्हणून मी इथे ना ग्लासने असे बारीक बारीक कापून घेतलेले, म्हणजे एकसारखे पण छान वाटतात असे. थोडीशी पुरी जाड वाटली तर अशी थोडीशी हे पातळ करायची तिला अशी ओढून जराशी. हे बघा, ह्याच्यात असे मोदक भरून एकदम असे मी साधे सिंपलच आपले बनवलेले आहेत, जसं नेहमी आम्ही घरी करतो तसेच. हे बघा, असे एकदम त्या थोड्या थोड्या पाकळ्या दिसतात त्याला. बरोबर एक चमच सारण टाकले त्याच्यामध्ये आणि पुऱ्या पण आपल्या एकसारख्याच अशा लाटून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा खमंग भाजल्या जातात गव्हाच्या पिठाच्या पण. ह्याच्यात मी रवा वगैरे काहीच टाकलं नाही, कणिक मळलेली होती त्याच्यातलीच थोडीशी कणिक ठेवलेली मोदक बनवण्यासाठी. आम्ही तर शक्यतो असं उकडूनच करतो, गव्हाच्या पिठाचे पण छान लागतात उकडलेले. जसे आपण उकडीचे मोदक बनवतो तसे चाळणीत ठेवून उकडायचे तसे पण छान लागतात. पण मी तळून काढलेत. हे बघा, असे मोदक बनवून घेतलेले आहेत सगळे. आता आपण तळून घेऊया सगळे मोदक. मग असे मस्त थोड्या थोड्या पाकळ्या पडल्या आहेत त्याला. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं इथे मी. असे आपण सगळे मोदक तळून घेऊया. मस्त असा गोल्डन कलर झाला पाहिजे.
मस्त असे तेलात भाजून घ्यायचे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. आणि मस्त असे कडक होतात गव्हाच्या पिठाचे पण, कुरकुरीत एकदम असे मस्त क्रिप्सी. बारीक गॅसवरती भाजायचे म्हणजे चांगले असे कडक होतात मोदक. हे बघा मस्त कलर झालेला आहे, याचा कलर आला आहे. असे चांगलं तेल नितळून घ्यायचं त्याच्यातून. असे आपण आता सगळे भाजून घेणार आहोत. उकडीचे पण मोदक मला रेसिपी बनवायची एक दिवस, पण ते मला काय असे पाकळ्या पाडता येत नाही, मी साच्यामधून बनवते उकडीचे मोदक. हे बघा मस्त कलर आला एकदम. आता मी असे सगळे भाजून घेणार आहे. कशी वाटली तुम्हाला मोदकाची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.